पोर्षे कार अपघातानंतर अल्पवयीन मुलं व्यसनाच्या आहारी जात आहेत का, हा प्रश्न ऐरणीवर आल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलीस अॅक्टिव मोडमध्ये आली आहे. शहरातील रस्ते आणि गल्लीबोळातून ते दुचाकीवर रात्री गस्त घालतायत. या दरम्यान येणारे पब, हुक्का पार्लर आणि बारमध्ये अल्पवयीन मुलांना प्रवेश दिला जातोय का, अल्पवयीन मुलं कुठं गैरकृत्य करतायत का, यावर आता पोलीस करडी नजर ठेवतायत.
आपण बघितलं असेल आता आपण अ, बार आणि रेस्टॉरंट जे आहे त्यांना आमच्या स्टाफसह आम्ही व्हिजिट करतोय आणि चेक करतोय की नियमानुसार आणि अ, कायद्यानुसार यांचं काम चालू आहे की नाही आहे. तुम्ही बघितलं असेल काउंटरवर एज प्रूफ चेक केलं जातंय आणि अ, एक दिवसाचा दारू सेवनाचा परवाना त्यांना अदा केला जातोय. तसेच लहान मुलं असतील किंवा अंडर एज असतील त्यांना कोणीही आता अ, दारू सर्व करताना दिसत नाहीये.
अं, सर, गस्ती पाहायला मिळते त्या देतात किंवा चेकिंग करतात?
पोलिसांची गस्त ही नेहमी रस्त्यावर असते आणि तसंच बार चेकिंगला आहे. रस्त्यावरनं युनिफॉर्ममध्ये पोलीस जात असतो, त्यामुळे एकतर चेन स्नॅचिंग असेल किंवा मोबाईल स्नॅचिंग असेल किंवा इतर अँटी सोशल जे काय असतील त्यांच्यावर तो चेक येतो. तसेच अ, रस्त्याने जाताना दारू पिऊन वाहन चालवणारे असतील तर आम्ही त्यांनाही चेक करतो आणि त्यांच्यावरही कारवाई करतोय आम्ही.
सर, अल्पवयीन मुलगा जर अं, यात सापडला तर काय कारवाईचं स्वरूप असणार?
यामध्ये बारमध्ये जर अल्पवयीन मुलगा मिळून आला तर प्रचलित कायद्यानुसार आहे किंवा महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट आहे, I P C आहे किंवा महाराष्ट्र पोलीस कायदा आहे, यानुसार आम्ही अ, त्या बार मालकांवर अ, कारवाई करतोय.
पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मोहिमेनं व्यसनाच्या आहारी जाणाऱ्या अल्पवयीन मुलांना नक्कीच आळा बसेल. मात्र या कारवाईत सातत्य राहणार का, हा खरा प्रश्न आहे.